झुबे आणि झाड. खूप पूर्वी आफ्रिकेतील घनदाट जंगलांच्या कडेला कुंबोत्सा नावाचं एक छोटं गाव होतं. त्या गावात राहायचा एक हुशार पण थोडा उतावळा बारा वर्षांचा मुलगा झुबे. तो सतत विचारायचा, या झाडांचं एवढं काय कौतुक? फळं देतो, लाकूड देतो, हे त्याचं काम आहे. मग एवढं कशाला जपायचं त्याला? त्याला काही भावना थोडेच आहेत. गावकऱ्यांनी त्याला समजावलं, पण झुबेच्या मनात काही बसलं नाही. एक दिवस त्याने मोठ्या अभिमानानं एका जुन्या झाडाची फांदी तोडली आणि म्हणाला, हे बघा, काहीच नाही झालं त्याला. त्याच रात्री एक विचित्र गोष्ट घडली. झुबे जंगलात हरवला. आकाश काळं, वाट हरवलेली आणि झाडांमध्ये एक खोल शांतता. तेव्हा एका झाडाच्या बुंध्यातून प्रकाश झळाळला. झुबेच्या समोर प्रकट झाली एक तेजस्वी स्त्री. अंगभर हिरव्या पाने आणि वेलींचा पोशाख, डोळ्यांत धरणीची शांती. ती होती वनदेवता नाईमा. नाईमा म्हणाली, झुबे, तू झाडाला केवळ वस्तू म्हणून पाहिलं, पण त्याचाही जीव आहे. त्याचा रक्षणकर्ता बनायचं की त्याला तोडणारा, ही निवड तुझी आहे. ती झुबेला घेऊन एका चैतन्यशील झाडापाशी गेली. त्या झाडाने झुबेशी बोलायला सुरुवात केली, मीच तुझं घर थंड ठेवतो, तुझ्या श्वासातला प्राणवायू देतो, तुझ्या आईसाठी औषध देतो आणि तुझं भविष्य जिवंत ठेवतो, सावली देतो. तू मला काय देतो? झुबेची मान खाली गेली. त्याने विचारलं, मी चुकीचा होतो, पण मी आता काय करू शकतो? नाईमा म्हणाली, प्रत्येक दिवस नवीन अंकुरासारखा असतो. तो जपा, रुजवा, वाढवा. त्या दिवशी झुबे परत आला, पण बदललेला. त्याने मित्रांना गोष्टी सांगायला सुरुवात केली, झाड लावली, शाळेमध्ये झाड मित्र अभियान सुरू केलं. काही वर्षांनी कुंबोत्सा गावचं जंगल वाढलं आणि झुबेचं नाव जंगलाच्या वेलींसारखं सर्वदूर पोहोचलं. झाडं बोलत नाहीत, पण त्यांचं मौन तुमचं आयुष्य घडवतं. त्यांचं रक्षण केलं तरच आपली मुळेही सुरक्षित राहतात.